चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कुरुंदवाड पोलिसांनी लावला जनावरे चोरांचा छडा. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मानले कुरुंदवाड पोलिसांचे आभार. तिघेजण ताब्यात, 14 जर्सी गाई पोलिसांनी घेतल्या ताब्यात. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथून राजेंद्र शामराव घुणके यांच्या दोन जर्सी गाई चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्या घटनेचा तपास करत असताना कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावातून तसेच परिसरातून चोरीला गेलेल्या 14 जर्सी गाई ताब्यात घेतल्या आहेत. गेल्या काही महिन्यापासून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात जनावर चोरी करण्याचे रॅकेट मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी केल्याबद्दल दूध उत्पादक शेतकरी व शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरदवाड येथील राजेंद्र शामराव घोणके यांच्या जनावरांच्या गोठ्यातून 1,10,000 रुपये किमतीच्या दोन जर्सी गायी चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. याबाबत घुणके यांनी कुरुंदवाड पोलिसात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून वैभव अनिल पुजारी वय 22 राहणार चंदूर, निखिल अनिल चलवांदे वय 24 राहणार कोडिंगरे व प्रदीप बाळासो चव्हाण वय 19 राहणार जांभळी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरच्या चोरीची कबुली दिली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन गुन्हे, जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील एक गुन्हा, हातकणंगले पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे, हुपरी पोलीस ठाण्यातील एक गुन्हा असे 7 गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस, उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कर्मचारी सागर खाडे, सुरेश कोळी, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, संतोष साबळे, सचिन पुजारी, शिरीष कांबळे यांच्या पथकाने केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.